डॉक्टर घाळी फुटबॉल सतरा वर्ष लीगमध्ये शिवराज इंग्लिश स्कूलचा रोमांचक विजय. न्यू हॉरिझॉन उपविजेता तर आलोक पाटील ठरला सामनावीर. टायब्रेकरमध्ये चार तीन फरकाने शिवराजने मारली बाजी.
गडहिंग्लज येथे एम आर हायस्कूलच्या मैदानावर सुरू असलेल्या डॉक्टर घाली शालेय लीग फुटबॉल स्पर्धेच्या सतरा वर्षाखालील अंतिम सामन्यात शिवराज इंग्लिश मीडियम स्कूलने न्यू होरायझन स्कूलला चारास तीन असे टायब्रेकरवर नमवत विजेतेपद पटकावले. पेनल्टी शूटमध्ये दोन प्रभावी बचाव करणाऱ्या शिवराजच्या अलोक पाटीलने सामनावीराचा मान मिळवला, तर न्यू होरायझनच्या समर्थ कापसेने स्पर्धावीराचा बहुमान पटकवला. अत्यंत चुरशीच्या अंतिम सामन्यात दोन्ही संघांनी आक्रमक खेळ केला, तरीही मध्यंतरापर्यंत गोलनोंद न झाल्याने गोलकोंडी कायम राहिली. उत्तरार्धात अठ्ठावीसव्या मिनिटाला शिवराजच्या मयुरेश अष्टेकरने गोल करून आघाडी घेतली. मात्र काही क्षणातच होरायझनच्या समर्थ कापसेने उत्कृष्ट गोल नोंदवत सामना एकास एक असा बरोबरीत आणला. निर्धारित वेळेत सामना अनिर्णित राहिल्याने पंचांनी टायब्रेकरचा अवलंब केला. टायब्रेकरमध्ये शिवराजच्या रिहान बोजकर, अखिलेश कुराडे, अलोक पाटील, समीन मनेर यांनी गोल केले, तर होरायझनकडून वीर पाटील, समर्थ कापसे आणि प्रणव जगतापलाच गोल करता आले. अखेर चारास तीन गोल फरकावर शिवराज इंग्लिश स्कूलने विजेतेपदाला गवसणी घातली. साखळीतील पहिल्या सामन्यात पराभवाला सामोरे जाऊनही जिगरदार खेळ करत शिवराजने स्पर्धेत पुनरागमन केले आणि थेट विजेतेपद पटकावले. पारितोषिक वितरण प्रसंगी विद्या प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष अरविंद कित्तूरकर, माजी नगराध्यक्ष राजन पेडणेकर, गजेंद्र बंदी, गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश कोळकी, शिवसेना जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांच्या हस्ते विजेते आणि उपविजेत्या संघाला पारितोषिके प्रदान करण्यात आली. यावेळी तुषार पाटील, मुख्याध्यापक ए बी पाटील, संजय घाळी, सुशांत घाळी, समन्वयक आदर्श दळवी, प्रशिक्षक दीपक कुप्पन्नावर, ललित शिंदे यांच्यासह खेळाडू, पालक उपस्थित होते. बेळगावच्या सेंट झेवियर्स, चिकालगुडच्या शंकरलिंग मॉडेल स्कूल, जागृती हायस्कूल व साधना हायस्कूलला पराभूत करत शिवराज व होरायझनने अंतिम फेरीत प्रवेश मिळवला होता. या स्पर्धेत पंच म्हणून यासीन नदाफ, ओमकार घुकरी, सागर पोवार, सूरज कोंडुस्कर, प्रवीण पोवार, समर्थ सावरे यांनी काम पाहिले. सर्वोत्कृष्ट खेळाडू ओघात समाविष्ट केलेल्या माहितीप्रमाणे स्पर्धावीर समर्थ कापसे होरायझन, गोलरक्षक ओझर रोटीवाले बेळगाव, बचावपटू वेदांत राऊत शिवराज, मध्यरक्षक रिहान बोजगर शिवराज, आघाडीपटू मयुरेश अष्टेकर होरायझन.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.